एक गोलांड्याचा.
टेलर मध्ये आता आजपासून लागण चालू झाली आपली ऊसाची.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा इंट्रो मी ब्लॉग सगळा शूट झाल्यानंतर इंट्रो शूट करतोय. तर मित्रांनो, आजपासून आपल्या लागणीचं काम सगळं चालू होणार आहे. लागण आपली चार नाही, हां 4 एकरा, 4-4.25 एकर आपली लागण आहे, ते सगळे आपल्याला पूर्ण करायची, म्हणजेच ऊसाची लागण पूर्ण करायची आपल्याला. ऊसाची लागण आजपासून चालू होणार. बेणं तोडायला गडी गावात गेले, मी थोड्या वेळाने ट्रॅक्टर घेऊन जाणार आहे. असं काय राहणार आहे आपलं. आणि तर भेटू रस्त्यातच तुम्हाला आता, चला.
मित्रांनो, आजपासून लागण चालू झाली आपली ऊसाची. तर आता बेन आणायला चाललो आपल्या गावातल्या रानामध्ये. आपलं बेन नाही, ते गाड्यांनी तोडलंय. आता तर 4 वाजलेत, आणायला चाललोय. आता उद्यापासून कंटिन्यू लागण चालू होईना आपली. तर लागणीचं काय राहते काय नाही ते सगळं तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे. तर ब्लॉग नक्की बघायचा आहे तुम्हाला सगळा बिना स्किप करता. तर चला, काय होतंय काय नाही ते पुढे सगळं तुम्हाला दाखवत राहील. मित्रांनो, बेन भरलंय टेलर मध्ये. आता टेलर केलाय फुल, त्याच्यात आपलं 1.5 एकर बागल. मग परवा दिवशी यावं लागेल. उद्या आता पांगून दाबून घ्या त्यांनी जे गडे आलेत ते. तर चाललोय आता घरी. ते आपल्या गावातलं 2 एकर रान आहे, त्यातलं हे बेन.
मित्रांनो, खांडायचं झालंय आता, खांडायचं चालू आहे. निम्म रान झालंय, 1.5 एकर वरचा खांडून, बाकी चाललंय आता. तर थोड्या वेळात घ्यावं लागेल पाणी, घेतून कानाकन दाबून. आता आज 1.5 एकर पूर्ण झालं पाहिजे आज. ते पण म्हणले आज 1.5 एकर झाल्याशिवाय जाणारच नाही घरी. तर मस्तपैकी लागणी चालू आहेत आपल्या. दिसतंय का तुम्हाला? चाललंय काम इथं.
एक गोलांड्याचा या कुस्ती गावाचे 500 रुपये चल द्या.
फुगड नाही खेळायची.
फुकट नाही खेळायची.
हा.
या ठिकाणी संग्राम बोत्रे यांचं
100 रुपये.
100 रुपये बक्षीस.
जाहीर. जाग्यावरती खेळ ग बाया.
ए?
मित्रांनो, तुम्ही जे लास्टला जी क्लिप बघितली ती होती आमच्या घरचीच आहे. आमच्या घरी आला होता पाहुण्यांचा मुलगा, त्या पाहुण्यांच्या मुलाची आणि जो आमचा अथर्व आहे त्याची आम्ही लावली ती कुस्ती. तर तीच क्लिप ही. ती क्लिप तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.